अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव दत्त यांच्या मायायुक्त अवताराविषयी माहिती पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान श्री दत्तात्रेयांच्या आदिगुरु या अवताराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री गुरुदेव दत्त यांचा आदिगुरु अवतार. श्री दत्तात्रेय विविध अवतारात विविध नावांनी प्रसिद्ध झाले. श्री गुरूंचे आतापर्यंतचे अवतार सगळ्या प्राणीमात्रांच्या कल्याणासाठी होते, कोणा एका भक्तासाठी नव्हते. परंतु अत्यंत प्रेमहृदय असलेले दत्तगुरु आपल्या प्रत्येक भक्तामागे तेवढेच ठामपणे उभे राहतात. याचे वर्णन येते ते श्री दत्तात्रेयांच्या आदिगुरु नावाच्या अवतारात. ऋतुध्वज आणि मदालसा हे नावाचे एक राजदाम्पत्य होते. राणी मदालसा श्री गुरूंची अनन्यसाधारण भक्त होती. अत्यंत निष्ठेने व श्रद्धेने ती दत्तगुरूंचे नामस्मरण करत असे. तिची दोन मुले होती, मोठा सुबाहू तर लहान अलर्क. यथावकाश मुले मोठी झाली तेव्हा राजा आणि राणीने वानप्रस्थाश्रम स्वीकारण्याचा निर्णय घेतला. सुबाहू आणि अलर्क आपल्या दोन्ही मुलांना त्यांनी राज्य वाटून दिले. दोन्ही मुलं राजकारभारात निपुण होती आणि आईच्या श्रद्धेचा वारसा पुढे चालवणारी होती. त्यामुळे आता आपल्या संसारातील कर्तव्य संपले, आता आपण आपल्या परमार्थाकडे वळावं या हेतूने राणी नामसाधना करण्यासाठी वनात गेली. परंतु कुठेतरी तिचे मातृहृदय तिला सांगत होते, सुबाहू आपल्या न्यायमार्गापासून, आपल्या राजधर्मापासून कधीच चुकणार नाही. परंतु अलर्कचे चित्त चंचल आहे, त्याला संसारिक अडचणी येऊ शकतात. म्हणून तिने त्याला एक अंगठी दिली होती आणि सांगितले होते, ज्यावेळी अगदी प्राणांतिक संकट येईल त्याच वेळी तू ही अंगठी उघडायची. यामध्ये एक मंतरलेला ताईत आहे जो तुला संकटापासून वाचवण्याचा मार्ग दाखवेल. यथावकाश काळ निघून गेला आणि दुर्दैवाने मदालसेची शंका खरी ठरली. हळूहळू अलर्क राजा विषय भोगांमध्ये रममाण झाला. राजविलासामध्ये तो इतका दंग झाला की प्रजेप्रती आपले काही कर्तव्य आहे याची त्याला जाणीवच राहिली नाही. राजा दुराचारी असेल तर राज्याची वाताहत व्हायला वेळ लागत नाही. इकडे सुबाहू अलर्कवर नजर ठेवून होता.
त्याला आपल्या भावाचे असे दुराचारी वागणे पसंत नव्हते. त्याने त्याला धडा शिकवण्याचे ठरवले. शेजारील काशी राजाच्या सोबतीने त्याने अलर्कच्या राज्यावर आक्रमण केले. राज्यात येणारी सगळी रसद त्याने तोडली. सर्व प्रजेचे खाण्याचे हाल व्हायला लागले. आता अलर्क खडबडून जागा झाला. राज्यावर परचक्र आले हे समजून तो भांबावून गेला. त्याच्याजवळ ना लढण्याची सामग्री होती की अन्नधान्याचा साठा नव्हता. आता करावं तर काय करावं? तेव्हा त्याला आठवण आली आपल्या आईची. या प्राणसंकटातून वाचावं म्हणून त्याने ती अंगठी उघडली, ज्यामध्ये कागदावर लिहिलेला मजकूर त्याने वाचला. आईने एक संदेश लिहून ठेवला होता. दुर्जनांची संगत टाळावी आणि सज्जनांची संगत धरावी. सर्व संकटांचे मूळ कारण कामना आहे. सगळ्यात मोठी कामना ही मुक्त होण्याची कामना आहे. त्यासाठी भगवान श्री दत्तात्रेय यांना शरण जावं. ते विश्वगुरु आणि सर्व संकट तारक आहेत. आईचा हा उपदेश वाचून अलर्क श्री भगवान दत्तात्रेय गुरूंना शरण गेला. आपल्या भक्ताची ही मनापासून आलेली हाक ऐकून आपला मायायुक्त अवधूत अवतार संपवला आणि आदिगुरु म्हणून त्याच्यासमोर प्रकट झाले. तो दिवस होता आषाढ शुद्ध पौर्णिमेचा. गुरूंनी जाणले, ज्याप्रमाणे राक्षस पत्नी कयाधूच्या पोटी प्रल्हादासारखा पुत्ररत्न जन्माला आला होता, त्याचप्रमाणे मदालसे पोटी हा अलर्क जन्माला आला आहे. काही काळासाठी तो वाट चुकला होता, परंतु पुन्हा आपल्याला शरण आलाय. आदिगुरु त्याच्यावर प्रसन्न झाले. श्री गुरूंनी त्याला संपूर्ण ज्ञान आणि विवेक बुद्धी प्रदान केली. त्यामुळे त्याचे मन संसारिक कामनांमधून नष्ट झाले. तो सुबाहूकडे गेला आणि त्याची माफी मागितली. हे बंधुवर, हे राज्य सांभाळण्यासाठी मी अपात्र आहे. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. हे राज्य तुम्ही सांभाळावे. सुबाहूचे मन प्रेमाने भरून आले. अलर्क चुकलेल्या मार्गापासून पुन्हा सन्मार्गाला लागला यासाठी त्यांनी केलेला हा प्रयत्न होता. तो अत्यंत हर्षित झाला आणि त्याने सांगितले, अरे साक्षात दत्त प्रभूंची तुझ्यावर कृपा झाली, या पलीकडे आणखीन काय हवंय? आता त्यांनी सांगितलेल्या मार्गावर तू चाल. कर्तव्य बुद्धीने हे राज्य सांभाळ. केवळ तुझेच नाही तर माझे देखील राज्य तुला सांभाळायचे आहे, कारण मला आता नामस्मरणामध्ये लीन व्हायचं आहे. तर दत्तप्रभूंच्या चरणी मला जाऊ दे. असं म्हणत सुबाहूने आपले राज्य सुद्धा अलर्काच्या स्वाधीन केले आणि तो स्वतः हिमालयात साधनेसाठी निघून गेला. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.